So hey guys, what's up, welcome to one more new vlog. Komal here. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. कामशेतमधून सकाळचे वाजले तो सात वाजून काहीतरी दोन तीन मिनिट झालेत आणि गोंधळ असा झाला आहे की माझ्या आठची शिफ्ट आहे चिंचवडमध्ये जॉबवरती आणि मी उठली आहे खूप उशिरा. म्हणजे माझी लोकल असते, मी सहा वीसला घरातून निघते रोज आणि मला जाग आली आहे सहा वाजता. वीस मिनटात मी कसं आवरणार ह्याचं मला टेन्शन होतं. मी अलार्म न लावताच रात्री झोपून गेले. तर सकाळी मला उशिरा जाग आल्याने असं मी टेन्शनमध्ये आलेले की आता ट्रेन मिस झाली आणि ऑन टाईम पोहोचायचं असतं सकाळी स्टोअर ओपन करायला. तर तितक्यात मला किरणचा कॉल आला. किरण म्हणजे माझी मैत्रीण, जिला की तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलं, जिच्याकडे स्कूटी होती. तर तिचा मेसेज पडला होता मला आणि कॉल येऊन गेलेले की मी आज गाडी घेऊन जाणार आहे. सॅटर्डे संडे आम्ही मोस्टली स्कूटीवरती जातो जॉबला. तर तिचा मला कॉल असं मेसेज होता की येतेस का म्हणून, मी स्कूटी घेऊन चालले. तर इतकं बरं वाटलं मला की अरे म्हटलं ट्रेन तशी पण मिस होणार होती, बरं झालं हिचा कॉल आला. मग आता आवरलं फायनली. खूप गरम वगैरे होतं आहे आज, अक्षरशः थंड पाण्याने केस वॉश केले. आणि नेहमी असंच होतं माझं, जेव्हा पण मी गाडीवर जाणार असेल त्यावेळी माझे केस ओले असतात. काय होतं काय माहिती, पण असंच होतं नेहमी. आणि काय नाही, मग आता निघतीये आणि बघू आता. किरण पण आवरते तिकडे आणि उशीर झालाय, इथेच वाजलेत सात, एक तास राहिला आमच्याकडे. त्यात पण मला बस वगैरे मिळते की नाही काय माहिती कामशेतमधून, कारण की वडगावपर्यंत मला किरणकडे पोहोचेपर्यंत मला बसने किंवा हायवेनं जावं लागणार आहे. तर बघूया आणि आजच्या दिवसामध्ये काय काय करतोय, कारण की गाडी नेलं की काहीतरी छान असतं. तर न्यू काय एक्सप्लोअर करतोय का, तर त्यासाठी चॅनलवरती कनेक्ट राहा, कळलंच तुम्हाला. सो बससाठी गेले असताना अचानक मला माझ्या एका फ्रेंडची गाडी मिळाली, तो पण पुण्यातच चाललेला. तर अशा पद्धतीने मला आज ट्रॅव्हलिंग करताना मित्रांची साथ लाभली, नाहीतर मला खूप जास्त लेट झालं असतं. पण नशिबाने वडगावपर्यंत मला त्याने सोडलं. किरण बघा, गाडी. Good morning.
Good morning.
तू बघितलं ना मला, मी त्या गाडीत आले. गाडीवरती जाण्याचा एक फायदा म्हणजे सोमटणे येथे असलेला बिर्ला गणपती जर कोणी पाहिला असेल तर सकाळी सकाळी या गणपती बाप्पाचं खूप छान पद्धतीने दर्शन होतं आणि प्रसन्न वाटतं.
ले लो ना तुम्हारे हाथ से तुम खुद ही। कैसी रे वड़ा पाव भी नहीं ले सकते खुद का? नौ बजे स्टोर सेट करना है, कितने बजे? हाँ एक एकच खा आता, नंतर एक एक खाऊ. उपाशी लोक उपाशी.
ये मजे लेने वाले हैं फुल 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 फुल।
सो आम्ही निघालो आता स्टोअर मधून आणि गाडी आहे, हेल्मेट आहे आणि क्लायमेट बघू शकता तुम्ही बाहेर पूर्ण.
ये बघा, हमारे पास गाड़ी है, हमारे पास एकदम हेल्मेट है. अभी हम हमारा क्लाइमेट है, थोड़ा हम करेंगे एंजॉय.
सो आम्ही आता चाललो एल्प्रो मॉलला. आणि मागच्या वेळी काय झालं ना की मी ब्लॉग स्टार्ट केलेला पण एल्प्रो मॉलला गेली नव्हती, तर म्हटलं ह्यावेळी तर जाऊ नक्की. तर ब्लॉग पण स्टार्ट केला सकाळी आणि हा ती आवाज देते मला. तर आज तुम्हाला एल्प्रो मॉल पण थोडंसं झलक दाखवेल मी, जेवढं जमेल तेवढं. तर आता मी चाललोय आणि तिकडे किरण बघा माझी वाट बघते. So stay tune, bye bye. Guys, का क्लायमेट बघू शकता तुम्ही, हे बघा पूर्ण ढग काळे झालेत. आम्ही मस्त एल्प्रो मॉलला चाललोय.
दोन्ही सीझन आहे.
सो आजची ट्रीट किरणकडून होती आणि मला बर्गर किंगमधले चिकन बोनलेस खायचे होते, तर किरण इथे ऑर्डर करण्यासाठी गेली होती माझ्यासाठी. ऑर्डर झाली होती ना कुठे?
हम तिका जरा आई. अरे, ये है हमारा ऑर्डर. हमको फाइव मिनट्स लगेगा, पानी मांग रहे हैं हम जरा दो मिनट.
सो गाईज, आमचं बिल आलेला आहे.
पानी है हाँ.
ओपन कर.
थांब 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 थांब. असलं कसलं.
एल्प्रो मॉलमध्ये दोन फ्लोअर फक्त फूड फूड म्हणजे फूड सेक्शनसाठी आहेत. तर तिथला एक छोटासा टेक तुमच्यासाठी घेतला आणि नॉर्मली मॉलची झलक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जास्त शूट करत बसले नाही, डिटेलमध्ये एखादा व्हिडिओ परत कधीतरी घेऊन येईल. ते एक डेझर्ट सेक्शन आहे, तिथे गेले की नजर हटत नाही अशा पद्धतीने ते सजवून ठेवतात. तर म्हटलं चला शूट करून तुमच्यापर्यंत आपण पोहोचू, म्हणून एक टेक फक्त तुमच्यासाठी.
चलो गाइस, हम जा रहे हैं इधर.
सो आता आम्ही निघालोय आणि किती वाजलेत ग?
साढ़े सात I think.
साडेसात झालेत. रस्त्याच्या मध्ये थांबून ब्लॉगिंग चालली आहे इथं जागीरदारासारखी. साडेसात झालेत आणि थोडी माझी तब्येत आहे ना खराब झाली आहे ऍक्च्युली इथं आल्यानंतर. डोकं तर आधीच दुखत होतं, पण वातावरण खूप खराब झाले, पाऊस वगैरे तर अजून जाम झाले खूप. म्हटलं अजून काही जास्त व्हायला नको म्हणून पॅक झाली आहे पूर्ण. आणि आता बघू जर्नी दाखवता आली तर दाखवते, नाहीतर डायरेक्ट घरी जाऊन भेटू. तर काय नाही एवढंच, ठीक आहे, कनेक्ट राहा.
सगळं फिरून वगैरे खाऊन पिऊन झाल्यावरती आम्ही घरी येण्यासाठी निघालो. तर मॉल बाहेरून कसा दिसतो हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. छोटासा मॉल आहे आणि चाफेकर चौकच्या एक्झॅक्ट बाहेरच्या साईडला आहे. आणि तिकडनं मस्त भक्तिशक्तीच्या इथनं आम्ही घरी यायला निघालो. आणि हा व्ह्यू माझा खूप जास्त फेवरेट आहे, त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये घेत असते.
लाईट बघ ना गेले.
सो गाईज, आम्ही चहासाठी थांबलेलो आता इथे. माझी खरंच खूप जास्त तब्येत खराब झाली आहे. सकाळी थंडी, दुपारी ऊन आणि संध्याकाळी परत पाऊस पडतोय. जाम झालंय मला एकदम. आणि थंडी वाजत होती गाडीमध्ये, गाडीवरती म्हणजे. आणि प्लस इकडे अजून एक रिझन आहे थांबण्याचं, ते म्हणजे इथला चहा खूप जास्त छान असतो. सोमटणा फाट्यावरती आहे तंदूर चहा. तर तिथे आम्ही थांबलोय आता टी ब्रेकसाठी. मस्त घेतलाय चहाचा आनंद घेतो. आणि आता बघू, किरण वडगावपर्यंत सोबत आहे. तिथून पुढे मला एकटीलाच जायचंय. गाडी मिळते की नाही ते पण नाही माहिती मला. आणि ताप वगैरे थोडासा भरलाय, बघू आता कसं होतंय. तर भेटू घरी जाऊन, कनेक्ट राहा. आणि मी चहा कंटिन्यू करते. नॉर्मली आपण गप्पा मारतो ना तसं.
वातावरण बघ ना कसलं भारी.
हम्म पाऊस पडलाय ना त्याच्यामुळे.
पाऊस थंड वारं मस्त गार गार.
लाईट बरं झालं आली.
असं नाईटला फिरायला जायचं पहिला. माझी खूप इच्छा आहे ग परत नाईटला जावं.
किरण मला सोडण्यासाठी बस स्टॉपला थांबलेली. मग तिथे एक बस मिळाली मला आणि त्या बसने मी घरी आली. आणि घरी आल्यानंतर ना मला ऑलरेडीच खूप जास्त जाम झालेलं, जसं की मी सांगितलं. माझी अवस्था पाहिल्यावरती मम्मीने लगेच कुंडी तापायला ठेवली आणि नजर काढण्याचा कार्यक्रम इथं चालू होता. बिलकुल पण बरं वाटत नव्हतं मला. नजर वगैरे काढली आणि नंतर असंच आराम केला मी.
सो गणशू मोबाईल बघत होती, पण मी तिला बाम लावून द्या असं सांगितलं तर ती थोडी चिडचिड करत होती, पण तरी प्रेमाने डोक्याची मालिश करून देत होती. काही नाही, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती सबस्क्राईब करा. असेच न्यू नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर कन कनेक्ट राहा. Till then bye, take care, keep smile.